नमस्कार, Janata ki awaaz ISHWAR K. SAHARE या यूट्यूब चॅनलनी परत मी आपणासमोर नवीन चंद्रपूर काय आहे, कसं आहे हे मी आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्या ह्या व्हिडिओला आपण सर्वांनी सपोर्ट करा, बघत राहा. तर आज मी अशा नवीन चंद्रपूरच्या या ठिकाणी आलेलो आहे, जे की आज आपण ह्या ग्राउंडवर मला बघत आहात. जेव्हा की या ग्राउंडला आपण हा जो बोर्ड लागलेला आहे बघा, या बोर्ड अंती क्रीडांगणासाठी 18,74,311 रुपये असा निधी फंड या ठिकाणी आला. आणि या फंडात मग एक व्हॉलीबॉल, हा बघा व्हॉलीबॉल हा तयार झालेला आहे. आणि या व्हॉलीबॉलचं एका पावसामध्ये हे बघा स्विमिंग पूल झालेला आहे. हे बघा हे स्विमिंग पूल, हा बघा, आपण कटाक्ष नजरेने बघा. हा नवीन चंद्रपूर आपणाला मी दाखवणार आहे परत. ह्या निधी फंडचा हा असा उपयोग आणि असा ग्राउंड झालेला आहे. आणि त्यानंतर मी परत माझा कॅमेरा हा नवीन चंद्रपूरकडे मी वळवत आहे. बापू मार रे त्या गाडीला किक. माझ्या ह्या व्हिडिओला लागून राहा. मी हात जोडून सांगतो, आपणाला घर बसल्या हा नवीन चंद्रपूर काय आहे आणि कसं आहे आणि त्या लोकवस्तीमध्ये जनावर राहतात, डुकरं राहतात का मनुष्य राहतो का आदिमानव राहतो, हे आपणाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला बघायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझ्या व्हिडिओशी लागून राहा. आता हे मी नवीन चंद्रपूर जे की ब्लॅक गोल्ड सिटी म्हणतात ही मी आता तुम्हाला दाखवत आहे. माझी गाडी जातच आहे, सपोर्ट करा. आता त्या लोकवस्तीमध्ये मी आपणाला दाखवणार आहे लोकवस्ती, हा नवीन चंद्रपुरात्मक असलेले रोड आणि त्यात मग त्या वस्तीमध्ये राहणारे व्यक्ती मी आपणाला दाखवणार आहे. थांब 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 भाऊ, आलो, पोहोचलो आपण. आता मी तुम्हाला या नवीन चंद्रपुरात्मक या म्हाडा दाताडा अंतर्गत, या म्हाडा सोसायटी अंतर्गत हा जो नवीन चंद्रपूर म्हणून संबोधला जातो, ब्लॅक गोल्ड सिटी, आता मी तुम्हाला ब्लॅक गोल्ड सिटीत मग परिपूर्ण मी छायांकित या चित्रफित या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला दाखवत आहे. बघा काय आहे दृश्य, काय रोड आहे सुंदर. बघा हा आहे नवीन चंद्रपूर आणि येथील हे रोड आणि या ठिकाणी राहणारे प्राणी, मनुष्य पहा.
बापरे, नाही.
म्हणतात अरे थांब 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 थांब.
बघा, मी आता माढातील लोकवस्तीमध्ये चौरस्त्यावर उभं राहून हे फुटेज चित्रफीत मी रोड आणि रोडनी मी दाखवत आहे. हे बघा की या माढातील या जनतेला, शालेय विद्यार्थ्यांना कितपत त्रास होत असेल. हां, हे रोड बघा, ह्या रोडची दशा आणि दिशा बघा, किती तारेवरची कसरत करून आपली गाडी काढावं लागतं आहे या वस्तीतील लोकांना. फक्त प्रशासनाने बघ्याचीच भूमिका घेऊ नका, तर यावर काय निर्णय घेता येईल ते योग्य तो परी लवकरात लवकर घ्यावं अशी जनतेची आक आहे.
प्रशासनाला आणि माझ्या बघ्यांना, माझ्या व्हिडिओ जो बघत आहात त्यांना सर्वांना मी हात जोडतो
नाहीतर आग आहे.
की खरोखरच हा व्हिडिओ येथील स्थानिक आमदार असेल, खासदार असेल, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री असेल, महाराष्ट्राचे आपल्या मुख्यमंत्री असेल, ह्यापर्यंत आपला हा नवीन चंद्रपूर ब्लॅक गोल्ड सिटी ह्यात्मक हा व्हिडिओ त्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. असं आपण हा व्हिडिओ बघितल्यानंतर व्हायरल करा. मी हात जोडतो हो माझ्या चंद्रपूरवासी आमदार, खासदार, पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे माझे मुख्यमंत्री महोदयांना मी हात जोडतो की कदाचित आपण या चंद्रपूरला आलेत तर हे नवीन चंद्रपूर आपण शोधून काढा.
हे बघा, लोकवस्तीमध्ये सर्रास घुमतो आहेत. हे गावठी नाही तर जंगलीसुद्धा आपल्याला या वस्तीमध्ये बघावयास मिळणार.
आणि या लोकवस्तीला, या नवीन चंद्रपूरला आपण भेट द्या. निदान आपल्या भेटीनी या वस्तीतील माझ्या जनतेला आणि खास करून माझ्या या शालेय विद्यार्थ्यांना आपणाकडून दिलासा मिळेल, न्याय मिळेल, एवढीच मी आपणाकडून अपेक्षा करतो. हो महोदय साहेब, मी हात जोडतो की या नवीन चंद्रपूरला, या माढा दाताडा या ग्रामपंचायतला, या नवीन चंद्रपूरला, या ब्लॅक गोल्ड सिटीला आपण भेट द्या. आपण जर नक्कीच भेट दिली तर काही ना काही डागडुजी होणार आणि या सर्वांना दिलासा मिळणार, एवढीच मी आपणाकडनं अपेक्षा करतो. एवढंच मी या नवीन चंद्रपूरविषयी बोलू इच्छितो. जय हिंद, जय विदर्भ.